हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. आणि मी आता जात आहे, मी, माझी बहीण, माझे पप्पा आणि ते पुढे दुसऱ्या गाडीवर. तो आता आम्ही जात आहे मामाकडे दानवड दानवडला. चला जाऊया त्यांचं तुम्हाला घर दाखवते. आणि माझी परी पली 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 पली. मी, माझी बहीण आणि परी एका गाडीवर आहे आणि पुढे बाकीचे.
हा मस्त आहे ग, काढ ना व्ह्यू.
हम्म
बकरी.
बकरी जाय, बकरीवर बसते का तू? त्याच्यावरच आहे. बकरीवाली तू, बकरीवाली म्हणे. असा जंगलामधनं
ती बिचारी ना साधी भोळी आहे.
किती मस्त निसर्ग असं वाटत आहे ना.
वाव, मी इथं कधी आली नाही का पहिले?
दानवड. हा, तू कधी आली नाही दानवडला?
गपगप आली.
आली आहे.
मस्त आहे. थंडी थंडी
थंडी हवा येते, थंडी गाडीची.
ते काय
काय माहिती बाग असेल.
जाऊ दे रे, आपल्याला सोड नाही गाडी. मला ना या रोडवर आहे ना एकदम घाबर वाटते. कोणती मोठी गाडी आली ना तेव्हा आली तशी.
आता आम्ही दानवडमध्ये एंटर झालेलो आहोत. हे बघा, हे आहे माझ्या मामाचं घर. चला जाऊया आता मध्ये. हॅलो मामी,
बापरे, लय पाणी आले. मम्मी ना आली.
हॅलो हॅलो.
परी बी आली बे.
आरूचे मोबाईल पाहिला म्हणजे.
<laughs> आणि ही बघा छोटी आरूची बहीण आहे, किती क्यूट आहे. <laughs> नाही रे, ते तरी. अ चंगू मंगू
गुजू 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 गुजू. अरे
आ? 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 हस ना हस. ई दादा दाखव, दात आहे का तुला?
दादा कोरे.
दात नाही तुला म्हणते, दाखवते नाही. आता झोप हा तिला, झोपा.
अरे चल दांत निकालने, चलो दांत निकालने. आ करो, आ आ करना दे. अरे आ करो, दांत निकालने इसके, दांत निकालो.
हे काय? दात निकाल.
अरे छका, अरे ये छका. अब इन दांत को देखेंगे
हम्म.
इसको.
हाँ कुछ नहीं होगा, कुछ नहीं.
ठीक है,
हे काय दातला बघतोय असा पहिला डॉक्टर बघेल मी, दातला बघतोय सारा.
आता तुला इंजेक्शन द्यावं लागेल.
ओ बापा, किती सारी इंजेक्शन देते रे, देतच राहशील काय?
वा हा हा चला.
इथं हो, उलटा हो, उलटा.
नाही इथं दे, इथं दे.
आहे.
बहुत बड़ा है रे. अरे हो बेटा, इसका छोटी गया. हो गया.
तो ऑपरेशन याच्यावर काय म्हणतं, हे करशील का, हसशील का?
आहे.
मास्क तर लाव. कसा डॉक्टर आहे, मास्क बी लावला नाही.
असे बी असताना डायरेक्ट मास्क खाली केलेलं असताना काही असताना तेव्हा ऑपरेशन असताना तेव्हा घालतात.
मग घातला कशाला आहे?
ओ बापा, आपा कुठलं बंद करा. थंडी थंडी वाजते आपा.
लाईट आली का? लाईट आली.
कुठलं
<laughs> थंडी असते, थंडी असते.
थांब रे.
ते हो
काय रे?
हो गया.
परी कुठे गेली? परी दाखव, फोन दाखव.
डायरेक्टली ऊपर भेजो.
हा ऊपर ऊपर आण दाखव.
तीसरे वाले
हा बघा फोन,
ओ बापा रे.
एक अंगुठ एवढा फोन छोटूसा.
चलो आप जा सकते हैं.
घे. Successful operation. हे बघा. <laughs> हे खेळत नाही का ग? हे खेळ ना, हे घे, हे खेळ. हे बघा कुकर चढवला हिने, कुकर चढवलाय.
काय आहे कुकर मध्ये बघू का?
हा.
नाही उघडत.
खिचडी त्याच्यात खिचडी तर
खिचडी मध्ये चावलच नाही, चावलच नाही. खिचडी कसली अशीच आहे.
अशी
हा कुकर आहे पण हे कढई. या कुकर मध्ये काय आहे?
घातला तो.
घासला.
हा.
हे काय आहे? चहापत्ती. <laughs> कोके सुद्धा हे केले.
काय?
हे काय आहे?
हा.
Prajakta मदत, Prajakta मदत.
ओ ओ उठली उठली परत का?
उठली मी तिला सुकेशीची मदत. पकड ना यार, बंद कर ना.
अरे तिला दे. ओ
अशी बस फोटो काढ.
तू एक तर छोटीशी तिला घेऊन राहिली.
अशी बस, अशी फोटो काढ.
अशी बस. हा बस अशी बस.
बस नीट मांडी घाल, नीट मांडी घाल, बाय.
पकडा तिला पळवेल.
थांब थांब थांब, सोड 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 सोड, राहू दे राहू दे राहू दे, सोड सोड.
हा झोप आता तिला.
झोपत उठली आहे. थांब, तिला पप्पांकडे घेऊन जा, पप्पांकडे घेऊन जा.
डुगु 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 डुगु. चला
हा, अशी बस परी काढ.
खाली बसून जाय.
फोटो फोटो काढ. इथं अरे इथं
अरे मोठं काय ना.
त्या बाहुलीला घेऊन तो छान खेळते त्यावाला.
बस, इथं बस.
हे घे हे घे माऊली, घे माऊली.
अशी धरते जायते खेळते तिच्या जवळ ठेवून मग पात्रा लागते जागेवर राहते मम्मी वाली.
बापले
एकटी ठेवतच नाही मी. वर तर जात असलो ना मी ग- धुवून ठेवतो आणि मग आले बी काही नाही तेव्हा मग संध्याकाळी टाकून देतो.
डुगु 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 डुगु. <laughs>
झोपते तेव्हा
खाली ठेवायला जमत नाही, जी मांजरच फिरत राहते. आणि तिच्यासोबत गोष्टी सांगल्या ना, हो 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 जर जरण करते बाई.
नको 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 नको.
परी दीदीला गोष्टी सांग म्हणा माझ्याशी. दीदी गोष्टी सांग, बोल, खेळव तिला.
बोल बोल म्हणे माझ्याशी बोल.
खिचडी कशी आहे?
तुला घ्यायचे का परी? घेते? हा दे ग तिला.
ते नुसती पादत राहते. हे खाली नाही का? हे घे दीदी, हे घे. नाही हे वाकड हे अंगावरची बाईची शाल हाय
हे हे नाही इथं टाकलेले, हे घे ना,
इथं टाकलेलं आहे.
का?
हा
हे घे.
हा नाही आ, घ्यायचं असलं ना तर हे पताने घ्यायची.
मग घ्या, मग इथे घेऊन जा माझ्या
हे घ्या दीदी, ठेव ग अशी ठेव हं.
खाली ठेव.
ठेव ठेव ना ग.
ठेव खाली, असं असं ठेव. आण दे.
असं
हा
हम्म.
बोला आता.
तिथं काही सांगता नाही येत, कधी करत राहते.
अं, अं,
ए ए ए तिला
अरे बापरे,
गोष्टी करते, बोल.
बघते किती क्यूट असते.
Oh my God.
त्या फ्लॅट
ओ my God.
I माझ्यावर घेते.
माझी होते माझी
आ तुझी पांडी छोटीची माझ्याकडे लावू दे ना, नंतर मग येतो बचत या. काय करते तू? थांबा आपण ए नको ना, असे नको करू ना बच्चा.
काय कानातलं घातलं तुला?
इथं काय म्हणता, शेतातून कापूस तोडून इथं ठेवलेला आहे बघा. किती कापूस आहे, गोण्याच्या गोण्या भरलेल्या आहे. तिकडे सुद्धा आहे, इथून मागून. हा
काय बोलते रे?
हा हा घरी
ओय
ना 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 ओ हा पा
नको नको नको.
ओय
ठेव ना फोन आरू. ओ खेळबीड ना, मागच्या वेळेस तर होती.
दुसरं कोणतं खेळणे नाही का तुझ्यासाठी? अरे
हम्म दोघीने खेळणे काढून आणले. अजून काही आहे का तिथं?
ओय हे बघ.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
ए
<laughs>
थांब, नको नको नको.
इकडं बघ, इकडं.
गार्डन
रिया, हो रिया, रिया. इथं सगळे बसलेले.
तिला बारीक बारीक
परी, छोटा बाळ, तिचं नाव प्रिया आहे. प्रिया, अजून काय काय नाव आहे का? काय सांगितलं तर?
प्रियांशी, प्रिया.
प्रिया, प्रियांशी. इथं बघा, ही तिची मोठी बहीण आहे. इथं बघा सगळेजण इथं बसलेले. इथं फोन बघते आणि स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक चालू आहे. काय माहिती काय चालू आहे. हे बघा, आजी आणि मामी करताय स्वयंपाक. <laughs>
आमचा व्हिडिओ करत आहे करा.
हा
तुझी मम्मी एका व्हिडिओ करत आहे का? मम्मीचा कॉल चालू आहे का?
नाही व्हिडिओ.
नाही का?
ह्या दीदीच्या आमच्या मोबाईलवर आहे ना, पाहिले आम्ही. चालूच राहते. गेलो होतो लग्नाच्या कॅसेटकडे गेलो होतो का नाही, त्याच्यावर पाहिले नाही.
हा
ते हे नाही का इंस्टाग्रामवर राहते, त्याच्यावर पण नाही ना पाहिले.
हा, त्याच्यावर बी आहे दोन तीन. हम्म युट्यूब वर बी ना. मामा मामा गेला परत.
हा आता बाबाने आणायला गेले त्याच्या.
मामा. <laughs>
पाहिजे तुला
हम्म, ये बघा इथं दोघे. ओ ठेव ना.
आता तू व्हिडिओ मध्ये
<laughs> मामा आला होता ना, मामा गेला का? हा, पप्पा गेले तुझे? नाही नाही तर आता ही उठली होती, परत तिला झोपवत आहे माझी बहीण. झोपवा. बघ किती टुकू टुकू बघते. इकडे बाई इकडं. <laughs> आता झोपा. आणि हे बघा डॉक्टर, ओ डॉक्टर, हे लाव, हे लाव, मास्क, मास्क बी लाव.
या
घे पकड, मास्क लाव, मास्क लाव. आणि हे बघा परी परे परे <laughs> काय काय करते. अरे बापरे, डोलला सजवते. ये ही काय करते? अरे काय करते? अरे काय बनते? खिचडी
याच्यात काय आहे? नाही
काय आहे त्याच्यात?
दाखल
ओय बघा, छोट छोट आईना सुद्धा आहे यांच्याकडे. छोटा छोटा आईस आईना आहे.
हे बघ, जुते जुते माझ्या जेवढं.
हे कंगी आणि हे काय आहे?
अगं
ही बी कंगी.
आरसा कोगा दूध,
आणि हे काय आहे? हे दूध आहे. हे दूध आहे.
दुधाची बाटल.
दुधाची बाटल आहे का रे? एवढी मोठी हे काय माहिती का ते? हे बघा, हे काय आहे? चला मला सांगा आता काय काय.
माझ्या जेवढी ना, माझ्या जेवढं
हे बघा, हा आहे कुकर.
कुकर, प्लेट, डब्बा, ग्लास,
ग्लास आहे का तो कप आहे?
कप आहे. एक कॉफी पॅच. काय
ही रॅक, हे रॅक इथं थांब, रॅक हे बघा, रॅक.
नाही काढू जाते हे.
हे तवा आहे.
अहो काढू नको.
अरे अरे मग सोडा ना. हा
ते काढून देते.
बघा, ये इथं अशा याच्यामध्ये खेळताय मोकळ्या याच्यात.
काढू नको ना, काढू नको ते.
युट्यूब चॅनल उघडलं ना.
हा,
आणि केव्हा
ती राजा बाबा जास्त फेसबुकले बापा.
सत्कार झाला
काय?
ती जास्त राहते इंस्टाग्राम वर जास्त राहते.
प्राजक्ताचा. नाही, युट्यूब वर आहे ना.
नाही नाही, मी दोन तीनच टाकले.
युट्यूबला तर आहे पण इंस्टाग्राम वर बी.
हा माझा सगळ्यात लहान मामा.
सत्कार केला.
ए.
इंस्टाग्राम, युट्यूब, आ दिल दिल आ
बघ
<laughs>
गए.
त्रिशूल आणलं असतं ना मामा.
चला तुम्ही जळगावला
कुठे?
घरी
जळगावला का?
जळगावला परत जावं लागेल जरा, जायचंच आहे आम्हाला, लवकर जायचं.
हाय. मी साखर थांबलो थोडा.
किशोरला
आ आ
आ,
जेवण झालं नाही.
आ.
मामीला
काय आणलं?
काही पाच रुपयाचं नाही आणायचं मग.
कुरकुरे आणले.
पाच रुपये वापस दिले. पाच रुपयाचे आणि म्हणजे लालू द्या.